आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. परंडा विधानसभा निवडणुकीत पिपाणीने कोणाला तारले तर कोणाला पाडले. चार हजार चारशे शेहेचाळीस मते पिपाणीने घेतल्याने राहुल मोटेंचा पराभव झाल्याच्या चर्चेला उधाण. राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांचा निकाल लागला आहे. परंड्यातून या निवडणुकीत शिवसेनेचे प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राहुल मोटे यांच्यात अत्यंत चुरशीची लढत झाली. परंडा मतदारसंघात पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत थोडक्या मतांनी विजयी झाले. पिपाणी चिन्ह असलेल्या उमेदवारामुळे पवार गटाचे उमेदवार राहुल मोटे यांचा पराभव झाला असल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे. सावंत विरुद्ध मोटे यांच्यात अखेरच्या फेरीपर्यंत घासून टक्कर झाली. सत्तावीसव्या फेरीतील तेवीसव्या फेरीदरम्यान मोटे आघाडीवर असताना शेवटच्या दोन फेरीत सावंत अंतिम निकालात एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले. तानाजी सावंत यांना एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न तर राहुल मोटे यांना एक लाख एक हजार सातशे पंचेचाळीस एवढी मते मिळाली असून सावंत यांचा विजय एक हजार पाचशे नऊ एवढ्या मतांनी झाला. तर अपक्ष उमेदवार जमील खां पठाण यांना चार हजार चारशे शेहेचाळीस मते मिळाली. ही मते तुतारी म्हणून पिपाणी या चिन्हास चुकून पडली असल्याची चर्चा सर्वत्र रंगत आहे. पिपाणी चिन्ह असणारे अपक्ष उमेदवार म्हणून जमील खां मेहबूब पठाण यांना चार हजार चारशे शेहेचाळीस मते पडली. मोटे यांचे चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस होते. मतदारांना मतदान करताना तुतारी आणि पिपाणी हे दोन्ही चिन्ह सारखे वाटत असल्याने गोंधळ निर्माण झाल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. सावंत विरुद्ध मोटे यांच्या अटीतटीच्या लढतीत पिपाणी या चिन्हाला चार हजार चारशे शेहेचाळीस मते मिळाली. याचाच फटका तुतारीला बसून मोटे यांचा अवघ्या एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभव झाला. त्यामुळेच पिपाणीमुळे तुतारीचा पराभव झाला अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. जर ही मते तुतारीला पडली असती तर राहुल मोटे यांचा विजय निश्चित असता असा बोलबाला ऐकायला मिळत आहे. अशीच परिस्थिती तुतारी व पिपाणी राज्यात ज्या ज्या ठिकाणी चिन्हे होती त्या त्या ठिकाणी झाल्याचे बोलले जात आहे. बाकी काही असले तरी परंडा मतदारसंघात सावंत यांचा विजय झाला असून पुन्हा परंडा मतदारसंघाला मंत्रिपद मिळणार असल्याने मतदारांचे लक्ष आता मंत्रिमंडळ निवडीकडे लागले आहे.